हार्दिकवर भडकले सुनील गावस्कर, म्हणाले, एवढं पण त्याला कळत नसेल तर? भारताचे माजी कर्णधार आणि समालोचक सुनील गावस्कर हे नेहमीच स्पष्ट बोलत असतात. पण मुंबई इंडियन्सचा पराभव त्यांच्याही जिव्हारी लागला आहे. त्यामुळेच हा सामना जेव्हा संपला त्यानंतर गावस्कर हे हार्दिक पांड्यावर चांगलेच भडकले होते. हार्दिक हा एक कर्णधार आणि खेळाडू म्हणून कसा आहे याबाबत त्यांचे मोठे वक्तव्य केले गेले. मुंबईने सामना गमावला आणि त्यानंतर आता हार्दिक टीकेची धनी ठरत असल्याने पाहायला मिळत आहे. एक कर्णधार म्हणून एक आपल्याकडे कोणते गोलंदाज आहे आणि किती षटकं केली बाकी आहेत हे देखील त्याला माहीत नसल्याचे समोर येत आहे. कारण हार्दिकचे जेव्हा अखेरचे षटक टाकायला घेतले तेव्हा मुंबईच्या 3 गोलंदाज षटक शिल्लक होती आणि अखेरच्या काळात धोनीने फक्त 4 चेंडू खेळला आणि हार्दिकच्या या 4 षटकामध्ये सामना फिरल्याचे पाहायला मिळाले. गावस्कर हार्दिकबाबत म्हणाले की एक षटकार ठीक आहे आणि कोणत्याही गोलंदाजाला एक षटकार पडतो त्यामध्ये नवल नाही, पण षटकार गेल्यावर त्यानंतर चेंडूही त्याने लेटवर टाकला आणि तुम्हाला ही गोष्ट पाहायला मिळाली असेल. त्यामुळे चेंडू त्याचा अंदाज ठरू शकतो आणि 2 षटकार मारल्यानंतर तिसरा चेंडू फुल टॉस टाकला म्हणजे एखाद्या खेळाडूला एवढं तर समजायला पाहिजे. एक खेळाडू आणि एक कर्णधार म्हणून हार्दिक हा फारच साधारण वाटत आहे. आणि माझ्या मते मुंबईने चेन्नईला संघाला 185 मायनस 190 धावापर्यंत रोखायला हवे होते. हार्दिकने हा मुंबई इंडियन्सचा संघाचा कर्णधार आहे, त्यामुळे त्यांच्याकडे नेतृत्व कौशल्य असायलाच हवं, पण ही साधी गोष्ट हार्दिकमध्ये पाहायला मिळत नाही. त्यामुळेच गावस्कर यावेळी हार्दिकवर चांगलेच भडकले, कारण हार्दिककडून अतिशय साधारण कामगिरी झाल्याचे सर्वांनीच पाहिले आणि 4 चेंडूसाठी हार्दिक हा सामन्याचा व्हिलन ठरला आहे. हार्दिक पांड्याने खरं तर अखेरचे षटक हे स्वतः घ्यायला नको होते, कारण हार्दिककडे मोहम्मद नबी, आकाश माडवाल आणि श्रेयस गोपालसारखे फलंदाज होते, गोलंदाज होते, सॉरी. पण तरीही हार्दिक हिरो बनायला गेला आणि विलन ठरला.